एक प्रसिद्ध म्हण आहे, don't judge a book by its cover. पण आपण माणसं नाही म्हटलं तरी एखाद्याच्या दिसण्यावरून, त्याच्या राहणीमानावरून त्याला जज करतच असतो. असंच rolls royce कारच्या एका सेल्समनने भारताच्या एका राजाला त्याच्या दिसण्यावरून जज केलं आणि rolls royce शोरूममधून बाहेर काढलं. त्यानंतर त्या राजाने Rolls Royce शी असा बदला घेतला की त्यांना राजासमोर शरमेनं मान खाली घालावी लागली. कारण राजाने जगातील सर्वात महाग rolls royce कारचा वापर कचरा उचलणाऱ्या घंटागाडीसारखा केला होता. कोण होता राजा आणि हा संपूर्ण किस्सा काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1920 सालची गोष्ट. इंग्रजांची भारतावर सत्ता असली तरी भारतात राजे महाराजांचं वैभव अजूनही कायम होतं. त्यातले एक होते अलवरचे maharaja jai singh. हे महाराज इतके श्रीमंत होते की त्यांच्या पुढच्या 7 पिढ्या फक्त बसून खाऊ शकल्या असत्या. आलिशान गाड्यांचा त्यांना जबरदस्त शौक होता. एकदा असंच ते लंडनला फिरायला गेले. भारतात जिथे सोन्याचे दागिने, रेशमी कपडे आणि गाड्यांचा ताफा घेऊन फिरायचे, तिथे लंडनमध्ये मात्र अगदी सामान्य माणसासारखे राहिले. नोकर चाकर नाही, फक्त साधे कपडे घालून शहरात फिरायचे. एक दिवस असंच फिरताना त्यांचं लक्ष Rolls Royce च्या शोरूमकडे गेलं. गाड्यांचा शौक असल्यामुळे त्यांनी ठरवलं एक गाडी घेऊन टाकूया आणि ते शोरूममध्ये शिरले. आत गेल्यावर एक गाडी त्यांना आवडली आणि ते तिची माहिती विचारायला गेले. पण तिथल्या सेल्समनला वाटलं की हा कुठला तरी गरीब भारतीय शोरूममध्ये आलाय. त्याने महाराज जयसिंग यांना नीट बोलूही दिलं नाही आणि धक्के मारत बाहेर काढलं. आता हे कोणाच्याही मनाला लागलं असतं, पण महाराजांनी संताप गिळला आणि शांतपणे हॉटेलवर परतले. हॉटेलवर पोहोचल्यावर त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, या Rolls Royce ला धडा शिकवायचा. त्यांनी लगेच आपले राजेशाही कपडे चढवले आणि शोरूमला खबर दिली की अलवरचे महाराज गाड्या खरेदी करायला येत आहेत. मग काय, शोरूमच्या लोकांनी रेड कार्पेट टाकलं, सगळी तयारी केली. महाराज जयसिंग तिथे आले आणि त्यांनी एक नव्हे, दोन नव्हे तर तिथल्या सगळ्या महाग गाड्या खरेदी केल्या, तेही नगद पैसे देऊन. शोरूममधले लोक खुश झाले, पण महाराजांचा प्लॅन काही वेगळाच होता. लंडनमध्ये झालेल्या अपमानानंतर महाराजांनी ठरवलं की Rolls Royce ला त्यांची जागा दाखवायची. जेव्हा गाड्या भारतात आल्या तेव्हा त्यांनी सगळ्या गाड्या नगरपालिकेला दान केल्या आणि सांगितलं, आजपासून या गाड्या कचरा वाहायला न्यायच्या. आणि मग काय, दुसऱ्या दिवसापासून जगातील सगळ्या महाग गाड्या कचरा वाहण्यासाठी वापरल्या जाऊ लागल्या. रोज सकाळी Rolls Royce मध्ये कचरा भरलेला बघून इंग्रजांचे चेहरे पडले होते. ही बातमी वणव्यासारखी पसरली. बातमी युरोपात पोहोचली आणि Rolls Royce ची अब्रू धुळीत मिळाली. ही गाडी म्हणजे त्या काळी श्रीमंतीचं प्रतीक होती, पण महाराज जयसिंग यांच्यामुळे लोकांना ती घंटागाडी वाटायला लागली होती. कंपनीचं मार्केट खाली आलं. शेवटी Rolls Royce च्या बड्या अधिकाऱ्यांना महाराजांची माफी मागावी लागली. त्यांनी पत्र लिहिलं, कृपया या गाड्यांनी कचरा उचलणं बंद करा. माफी मागून त्यांनी महाराज जयसिंग यांना 6 नव्या गाड्या भेट म्हणून देण्याचं आश्वासन दिलं. मग मोठं मन दाखवत महाराज जयसिंग यांनी Rolls Royce च्या गाड्यांनी कचरा उचलणं बंद केलं. महाराजांचा प्लॅन इतका जबरदस्त होता की कंपनीला शेवटी हात टेकावे लागले. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.